नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झटपट कुकरमध्ये ते पण 15 मिनिटात बनणारी अगदी हॉटेलसारखी चव असलेली पावभाजी बनवत आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर मी काही भाज्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. त्याच्यामध्ये बीट, बटाटा घेतला आहे, एक बटाटा, फ्लॉवर घेतलेला आहे, मटार घेतलेले आहेत आणि 2 शिमला मिरच्या बारीक चिरून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता मसाल्यांमध्ये म्हणायचं झालं तर एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घेतली. तिखट आहे त्यामुळे मी अर्धा चमचा घेतला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हल्दी पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर, गरम मसाला आणि 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि आला आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण झटपट कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे कुकर ठेवला आहे. 1.5 चमचा तेल आणि थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर छानसं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकतो आपण. जिरे पण छानसे तडतडले की मग त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकतोय. कांदा आणि टोमॅटो ते सुद्धा टाकतोय आपण. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा आणि टमाट्याचा थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकतोय आपण. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मसालेसुद्धा टाकतोय आपण. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा काश्मीर लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा बेडगी मिर्च पावडर टाकतोय. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हल्दी पावडर घेतलेली आहे आणि 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घेतला आहे. बाकी सगळे एक एक चमचा घेतलेला आहे मी. आता हे सर्व टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता आपण भाज्या टाकणार आहोत. आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे भाजीला. बीटमुळं कलर खूप छान येतो भाजीला, त्यामुळं बीट घेतलेलं आहे.
कलर बघा ना किती छान आलाय भाजीला बीटमुळं. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आपल्याला जेवढं पाणी हवं, भाजी हवी त्यानुसार पाणी टाकतो आपण त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावूया आणि एक 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकर झालेला आहे. मॅशरच्या साहाय्याने मी मॅश करून घेते सर्व भाज्या आणि कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे सर्व भाजी. कुकरमध्ये व्यवस्थित आपल्याला परतायला जमलं नसतं, मॅशरने सर्व मॅश करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडीसा बटर टाकतोय त्याच्यामध्ये आपण. व्यवस्थित परतून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर छानशी परतली की त्याच्यामध्ये आपण बटर टाकतोय. आता आपण भाजी मंद गॅसवरच शिजत ठेवूया, तोपर्यंत पाव पण गरम करून घेऊया आपण. चला आता पाव गरम करूया. तर तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपण बटर टाकून घेतोय. थोडीशी पावभाजी टाकतोय आपण बटरमध्ये. व्यवस्थित परतून घ्यायची ती भाजी आणि त्याच्यावर आपण पाव ठेवायचा आहे त्या भाजीवर आणि दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे आपल्याला पाव. मधनं अशी चीर दिलेली आहे पावला, दोन्ही साईडने व्यवस्थित परतून घ्यायची. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तयार झालेली आहे आपली कुकरमध्ये झटपट पावभाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.